नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आमच्या गावाला, म्हणजे आमचे पहिले गाव कोळेगाव होते. तर आम्ही चाललो आहे बिरोबाच्या दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता आम्ही बिरोबाच्या देवळात आलेलो आहे. तर हे हे आहे देऊळ कोळेगावचं. तर बघू शकता आम्ही सर्वजण, आमची फॅमिली आली होती, सर्व फॅमिली आहे आम्ही. मुलांना तर खूप भारी वाटलं. आल्या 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 आम्ही फोटो पण काढले होते. तर बघा आमचा शौनक तर कसा खेळतोय, त्यानं तर खूप एन्जॉय केला आहे. इथं आमचं यशराज, हे आमची सासूबाई.
आली होती की इकडं.
तर तुम्ही बघू शकता आम्ही आत्ता सध्या देवळात आलेलो आहे.
एकदाच आले होते.
आत्ता जायचे देवाचे पाया पडायला.
होय आरू.
आता अजून खूप जण होतो आम्ही. मग मला जेवढा जमला तेवढाच व्हिडिओ काढलेला आहे मंडळी. तर कमेंट करा नक्की, व्हिडिओ चांगला असेल, आवडला असेल तर लाईक करा. तर बघू शकता हे आमचं सोनक्या आणि छान छान असे तुम्हाला म्हणले होते फोटो काढले आम्ही उतरले उतरल्या. आणि आता ही चाललं आमचा पिल्या आमच्या आरूला काकीला घेऊन. ती काय त्याला ऐकत नाही, बारका असून त्याच्यापेक्षा.
आमचं गाव आहे.
तर आता चाललो देवळात. चला देवळात तुम्हाला दर्शन देते. मग आता निघाले वाटेनं. सासूबाई आमच्या पुढे गेले आहेत, त्यांची चालू झालेली आहे पूजा वगैरे.
मस्त वाटायला, खूप भारी वाटायला लागले.
भारी वाटायला लागले आल्यावर, मस्त असं वाटायला, एकदम फ्रेश वातावरण, एकदम छान असं. ती बघितली का माझी दोन कार्टे, तिसरं कार्टच दिसत नाही आहे, <laughs> ती गेल्या दुसरीकडे आजीसोबत. आणि आता आलो देवळात. तर तुम्ही बघू शकता भंडारा लावायला चालू आहे मुलांना. बघा <laughs> आमचा आरू तर लय खुश आहे, त्याला तर खूप भारी वाटते, आवडते, नकरा करते नुसता. सगळ्यांनी भंडारा पण लावून घेतला, मी सुद्धा लावला, मला लावला आता का. तर आम्ही सगळे आलतो, ताई, काका, आमची सासूबाई, माझे मिस्टर, मी, माझी मुलं आहे का.
हा, पडा पडा.
भंडारा लावून घेतला, आमच्या आरूला पण लावला आहे. आता भंडारा लावून झालं होतं.
चला.
आता जावं म्हणलं बाहेर जरा बघावं फिरून वगैरे. तर मुलं काय ऐकतच नव्हती. मुलं कधी कुणाचं ऐकतात का. <laughs> आणि इथं आमच्या आईचं चालू आहे नैवेद्य तयार करायला. करून आणले होते घरनंच, मग आता ते नैवेद्य ठेवायचे नाहीत का, मग त्यांचं चालू होतं नैवेद्य ठेवणं. आणि तुम्हाला म्हणले मी मस्त मस्त आम्ही फोटो काढले, मी, मुलांनी, माझ्या मिस्टरांनी, सासूबाईंनी, सर्वांनी काढले फोटो. खूप एन्जॉय केला बाबा. मी माझं नवीन लग्न झाल्यावरच आले होते इथे, त्याच्यावर मी आत्ता आले, म्हणून मला खूप भारी वाटलं. तर बघा मंदिर, तुम्हाला पूर्ण असं मंदिर दाखवते. हे आमची सासूबाई आहेत मागे लाल साडीच्या, मुलं आहेत, हे आमच्या आजी आहे. <laughs> मस्त वाटलं. आमच्या आजीला दर्शन यायला यायचं होतं आणि आमच्या सासूबाईला पण यायचं आणि आम्हाला पण यायचं होतं. आता ह्यांचं चालू आहे आमच्या आईचं नैवेद्य दाखवणं.
सासूबाई नैवेद्य दाखवायली.
तर म्हणलं आपली सवारी तिथे करावी.
सासूबाईला आता.
मग देवळाच्या बाहेर चाललो होतो, तुळस होती बरोबर समोर देवाच्या.
आरू आरू, छी छी छी, आरू छी, ए आरू.
तर बघा आमचा आरू मधी मधी करतोय, मधी मधी करतोय. त्याला खूप आवडतं फिरायला, त्यानं शांतच बसत नाही आहे का, आहे का, धडपडच करतोय. तर ही आहे देवाच्या बाहेरची जागा. बघू शकता तिथं पुढं सुद्धा एक देवळ आहे बारकं, बघू शकता तुम्ही. आणि हो, आता चालले माघारी. आणि एवढ्या झपाट्यात पाऊस पण पडला, बारीक बारीक चालू होता, नाही खूप पडला.
चला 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 हम्म, चला. हा काय आहे तिकडं? भोगो देऊळ आहे का नाही?
हे जी बघा कसंच बघतोय देवाला, मंदिराला बघतोय समोरून.
गो ए सोड सोड त्याला, सोड त्याला, सोड त्याला, सोड त्याला, फोटो काढायचे ते सोड.
ते तर खूप नखरं केलेत त्याने. ती काय भावाला ऐकत नाही, पडला पडला, रडला नाही पडल्यावर पण.
अरे बाप रे, पडला.
हा, ते तर माझे मालक चालू असतील जुन्या गप्पा, <laughs> सर्वजण आठवणी सांगतात ना जुन्या गावाला आल्यावर. मग आपल्या आपल्या गावाला ही तर आम्हाला वडत. तर चला मंडळी, आता निघतो आम्ही आमच्या घरी. ओके बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओ. सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्की करा. चाललो आता घरी, बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत.